बॅटरी जर का बंद असली तर इग्निशन तुला काहीच आलं नसलं असतं इथं मग. आणि ती बॅटरी घेऊन इथं असं जम्पिंग करायचं.
चावी आण म्हणून त्याला लवकर लागा. काय झालं रे?
नाही आता होय, जोर द्यायला हे तर जिमवाली माणसं
तरी होईल ना?
नाही तरी होईल.
मग त्यांना बॅटरी घेऊन येता का विचार.
बर बर.
बॅटरीच गेली असणार मग काय.
नाही, बॅटरीचं इग्निशन दाखवत आहे सगळं.
हा.
इग्निशन दाखवत आहे सगळं ती.
अच्छा, कारण टोचन करून काय गरज नाही एवढं लांब.
नाही, एवढ्या लांब न्यायचं नाही, फक्त इथं स्टार्ट होईस तोपर्यंत टोवे करायचं आहे आपल्याला.
हा, मग ढकलून येते इकडे. टीम आहे ना?
आहे की.
आणि गेट कडे.
होय होय, आणतो आणतो, चल.
हे रोडवर चालू होती.
बर बर, आलो आलो.
तिथं कसं फरशी आहे ना, ग्रीप मिळत नाही.
होय होय, चालेल.
चला. ए महाराज, माझा फोन आता गाडीतल्या कुठल्या दिशेला गेला असेल?
काय माहिती, तेरे मार्गे पंढरपूरला गेला असेल.
झाली का चालू?
हा, झाली की गाडी चालू.
नमस्कार मित्रांनो, जय गुरुदेव. कसे आहात? तर फायनली आत्ता गाडीचं काम झालेलं आहे पूर्ण. लाईटचा जरा इश्यू झाला होता थोडासाच, बघ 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 करत होती, त्यामुळे आलो होतो आज. आणि महाराज कधी निघायचं रे?
निघू की आता. तुमच्या आईला फोन लाव की, फोटोवर आले होते बघा.
मी व्हिडिओ काढायला लावतोच, आधी गुरुजींशी बोलून घे मग निघू. कोणाला लावलाय?
जय गुरुदेव.
बोला.
हा म्हणलं गुरुजी आहेत काय?
हा देतो देतो. हा जय गुरुदेव.
हा जय गुरुदेव. झालं काम गाडीचं. चला.
का पैसे देऊन किती?
हो मागा 500.
का 500चे 400 केले?
हे नाही
100 रुपये आपल्या ऑनलाईन मध्ये थोडेसे राखीव.
नाही नाही, 100 आपण राखीव ठेवत होतो.
किती आहे बॅलन्स? बॅलन्स दाखव तुझा बॅलन्स.
बॅलन्स आहे.
बॅलन्स दाखव.
जगातला आठवा आश्चर्य लागा ती. मागे गाडी आहे.
अरे काढायला लाव की मग. जय श्रीराम म्हणा.
हे बघा, हे बॅलन्स.
<laughs> बॅलन्स बघा. तर आता आपण थांबलोय हार घेण्यासाठी. आता हार घेऊन आपल्याला जायचंय परत आश्रमात. जिथं आता गेला हार आणायला. तुम्ही मला सांगा, तुम्हाला सिनेमॅटिक शॉट कसे वाटले आता इनोवाचे? आणि उद्या महाशिवरात्र आहे, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. शंकराविषयी काहीतरी माहिती असली तुमच्याकडे तर ती पाठवा. गाडी तिथं थांबावंच लागणार आहे, कारण आता मामा लोक आहेत ते धरतात असं म्हणलंय जिथं आता. तर ते किती म्हणजे खरंच आहे, पण ते किती हे माहित नाही. हे महाराज आलाय हार घेऊन. थांबा काच बंद करू जरा.
पेढे घेऊन येऊ की?
कुठनं आणायचे आता?
पेढे तिथून घ्यायचे, इकडून पान घ्यायचे, तर पैसे येते
आलेत बे पैसे.
तुझ्या याच्यावर आले. किती?
बरं आहे, तेच होते. आता आपण महाशिवरात्रीला आश्रमात काय काय असते?
काय नाही, उद्या संध्याकाळी संगीताचा कार्यक्रम आहे. परत संध्याकाळी जे महादेवाचं जे हे आहे, मूळ पूजा जी आहे ती संध्याकाळी केली जाते.
बर.
त्यानिमित्त संध्याकाळी रात्रभर जागरण असतं. महाशिवरात्र म्हणजे शिवाची रात्र असल्यासारखं रात्रभर जागरण करूनच ते करावं लागतं.
नामस्मरण वगैरे,
नामस्मरण, चिंतन, उपासना,
उपासना, यज्ञ, याग, जप, तप, अनुष्ठान, अन्नदान.
मग काय म्हणून ते आठवण आली हो त्या शैलीची, बीच में है जगत के पालनहारी.
तर आपण काय करायचं, उद्याचा ब्लॉग करायचा का?
हो करू ना, हो उद्या करू ना आपण, थेट उद्या भेटूयात आता मस्त फर्स्ट क्लास मध्ये.
थेट नाही, आत्ताच तुम सामान घ्यायचंय ते दाखवायचंय. 2 मिनिटाचा पण ब्लॉग झाला नसेल.
होय. आता पेढे खायचेत बघा इथं मस्तपैकी ह्याचे मिळतेत. कसले? बदामी पेढा.
मग काय म्हणलं?
फोन उचले नाही
बघू, मी सांगतो त्याला थोडा वेळ.
तिकडेच बोला.
कुठं सांगतो की मग.
3-4 गॅस आहे ती.
उद्या सकाळी
होय
आमचं काढू नको बाबा.
अरे ब्लॉग आहे, ब्लॉग.
बिजी कॉल लागायला, मी कॉल लावून त्याला बोलतो आणि सांगतो.
Okay okay.
येऊ का?
हो येऊ का? ओके.
तर तुम्ही बघू शकता आता जिथं आता येतोच आहे.
10 10
आता आपण आई येते, आईला आणायला आलोय, म्हणून थांबलोय मगाचपासून. किती घेतला पान?
10 10 घेतले.
हा निघायचं का आता?
नेऊ घे आता, गाडी आली असेल आपल्या ह्याच्यापर्यंत.
हा
टोल नाक्याच्या वडवळपर्यंत गाडी आली आहे. चला
आता कुठे थांबायचं?
आता स्टँडवर थांबू. आम्ही बघितलेलं आहे. ही लिंक मी तुमच्या बायो नेटवर टाकत आहे.
बायो मध्ये सगळे बायो
आनंद आश्रम सत्संगधारा या यूट्यूब चॅनलवर सदस्यत्व स्वीकारावे सगळ्यांनी. आणि विशेष म्हणजे ते हे एक नवीन निघालंय बघा चॅनल, श्री कुलकर्णी ऑफिशियल.
मुद्दाम.
श्री कुलकर्णी ऑफिशियल म्हणजे त्यात भलतंच काय, तर काय भलतं, काय काय असू शकतं भलतं. पण कुठं निघालं, काय करायलं, काय नाही, त्याचं काय असतंय. म्हणजे कसं आहे, एक प्रकारचा एन्जॉय म्हणून हे चॅनल काढलेलं आहे. माणसाला बघून बघून हसून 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 कंटाळा यावं.
हसणं म्हणजे हा एक प्रकार आहे, त्याने हसण्याने वजन पण कमी होतं.
हे बघताच आहे तुम्ही आता किती कमी झालंय हसून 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 किती कमी झालंय.
टोलेजंग. ओ चाचा, चहा पिते का?
बोला.
आम्ही सोलापूर आणि यावली आनंदाश्रमच्या मध्यभागी जे आहे मोहोळ स्टँड, तेथे हजर झालेलो आहोत. आता तुमच्या सर्वांचे लाडके स्वाती मामी येत आहेत, त्यांच्या स्वागतासाठी थांबलेलो आहोत आम्ही. हार पेढे सगळं तयार आहे बघा ते. हार आणि पेढे पण आहेत.
आता पुढचं नियोजन काय असेल?
आता पुढचं नियोजन म्हणजे जरा थांबावं असं बघू वाटतंय. आता ह्याची गाडी कधी येते ती बघायला आम्ही. पुण्याची स्वारगेट MH 13 AN 1552. चला कोंडी पाकणी MIDC वाटेत राहते लागते ते तर गाव लांबोटी. कॅन्सल मला वाटलं कॅन्सल.
कसं वाटलं सरप्राईज मग?
खूप खूप धन्यवाद. आजच आलो दुपारी.
हा, सांगितलं का?
हा
हे बघा, ही आमची सगळ्याची लाडकी,
ब्लॉग मेंबर
मी आहे दादूची बहीण सख्खी,
हिच्यामुळे.
माझं नाव आहे स्तुती.
तेही सख्खी.
अरे आप्पा थांब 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 जरा, बसू नको, थांब. पप्पा नको म्हणले का?
हा,
हा बघू इकडं. तर पशा, तू माझ्या ब्लॉग मध्ये आहेस, तू काय सांगशील?
सरप्राईज होतं, द्यायचं होतं, त्यामुळे केलं.
आता आमच्या मदर इंडिया आली आहे, मदर इंडियाला भेटू. कुठे आहे? तिथं थांबले बघा. ST वाल्याशी बोलत बसले आई आमची. असं का केलंस भावा?
जरा एकदम धक्कादायक सरप्राईज आहे तो केलं.
म्हणजे तू आधीपासून होता का घरी?
हा,
हे बघा, ही आमची आई आहे.
काय झालं आता?
ब्लॉग करतोय, ब्लॉग.
हो.
काय मग ह्यांना विश्वास बसत नाही. पशा, सबस्क्राईब केलंय का चॅनल आई आमचं?
ते काय मारुती.
ए आई, सबस्क्राईब केलंय का चॅनल? बघा आईचं लोकांकडनं अपेक्षा करतोय, आईने सबस्क्राईब केलं नाही.
ए बस लवकर,
तर आता आपण चाललोय रस प्यायला, आईला प्यायचा आहे.
ए असलं काय करू नको बाय, व्हिडिओ व्हिडिओ काय ते शिर्या.
आई तू थांब,
दादू, मी पकडू?
कुठं गाडी आहे?
माहितीये महाराज.
काय गाड्यांना गर्दी बाबा, मोड नाही नाही.
तर आपल्याला रिव्हर्स घ्यावी लागणार आहे.
सगळ्या गाड्या खऱ्या.
कंडक्टर अप्पा थांबा.
छावा बघितला नाही तुम्ही?
कधी छावा बघायला माझा छावा व्हायची वेळ आली.
इथं
मोबाईल मध्ये देतो की
कुणी छावा पिक्चर बघितलेला आहे का?
विचारलं आम्ही, ते कमेंट आलं असतील आता.
नाही? मी बघितले की.
मग कमेंट बघायचं अजून. पशाने आणला बघ.
थांब थांब थांब.
ये.
अरे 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 अरे, आता ही गाडी जाते पुढं.
खालीच उतरू आई.
मी तेच म्हणते रे.
ए उतर रे महाराज. पशा तुला असं, ए थांब, नाही नाही नाही, कुठं कुठं चाललाय?
आलो जाऊन जरा.
अच्छा ओके. तर जरा प्रसादला कॉल आलेला. पशा तू असं का केलंस माझ्यासोबत सांग
काय
काय?
मुद्दाम केलं, मुद्दाम.
चला हे घ्या.
इतकी अमूल्य भेट. नको नको, राहू दे.
आमच्याकडनं अशी अमूल्य भेट भेटत राहील तुम्हाला.
मला वाटलं हे सोन्याचं आहे.
सोन्याचं मी कधी बघितलं नाही, तुला देऊ. किती वाजता मिळाली मग गाडी तुम्हाला?
7:45ला आपण कुर्डुवाडीत तिथं होतो, तिथं कुठे एसटी लागलेलीच नव्हती.
हे नको नको महाराज. ए प्रसाद, ए पशा, सबस्क्राईब करायला सांग चॅनल.
सर्वजण चॅनल सबस्क्राईब करा.
जोरात बोल रे यार.
सर्वजण लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
चॅनलचं नाव
माहित नाही.
जरी त्याला माहीत नसलं तरी तुम्हाला चॅनलचं नाव माहिती आहे. श्री कुलकर्णी ऑफिशियल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत पण. बाय.